नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अन्न डोळ्यांनी बघितल्यावर किंवा अन्नाचा सुगंध घेतल्यावर ना मेंदूमध्ये डोपामाइन नावाचं एक संप्रेरक तयार होतं आणि साहजिकच ते काय करतं, आपली भूक वाढवतं. आणि ताट असं सुंदर सजून मुलांना दिलं ना तर मुलंच काय तर मोठेसुद्धा खूप आवडीने आणि न आवडणारा पदार्थही संपवतील बरं का. फक्त अट एवढीच की तो पदार्थ सर्व करताना काय करायचं, अगदी सुंदर रीतीने तो त्यांना सर्व करायचा आहे. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर एक वाटी भरून मी इथं broccoli घेतली आहे, वन थर्ड कप ताजे हिरवे हरभरे घेतले आहे आणि अर्धा कप ताजा हिरवा मटर घेतला आहे. तर मटर मी सोलून नाही का फ्रीजमध्ये ठेवला, त्यामुळे त्याच्यावर बर्फ जमला आहे. आता काय करायचं, आपण याला धुवून घेतले आणि त्यानंतर गरम पाण्यात हे मीठ घालून एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्णपणे शिजवायचं नाही आहे, फक्त पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा आणि हे गाळून घ्यायचं आहे. गाळणीत गाळून ठेवायचं. आता भाज्या गार होत आहे तोपर्यंत पुढची तयारी करूया. तर इथे एक दोन हिरव्या मिरच्या, दोन तीन लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक छोटा चमचा जिरं घेतला आहे, अर्धा छोटा चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे, अर्धा छोटा चमचा काळं मीठ घेतलं आहे, दोन खडे छोटे छोटे अगदी गुळाचे घेतले आहे आणि वन एट कप इथे बारीक शेव असते ना, झिरो नंबर शेव, ती घेतली आहे. आणि त्यानंतर एक वाटी भरून आपण कोथिंबीर घेतली आहे आणि एक वाटी भरून आपण इथे पुदिना घेतला आहे. हे सर्व काही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. अर्धा छोटा चमचा आपण साधं मीठसुद्धा घातलं आहे रोजच्या वापरातलं. अगदी थोडंसं पाणी घालून हे वाटण तयार करायचं. आता याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे किंवा एक चमचा लिंबाचा रस घालायचा आणि मिक्स करून ही चटणी बाजूला ठेवायची आहे. हे बघा किती छान सुंदर अशी मस्त चटणी तयार झाली चटपटीत. तर चटणी बाजूला ठेवूया, तोपर्यंत भाज्या गार झाल्या. तर भाज्या आपण नाही का व्हेजिटेबल कटरमध्ये घालायच्या आणि अशा ते चॉपरमध्ये कट करून घ्यायच्या आहे. अगदी खूप जास्त बारीक करायचे नाही किंवा तुम्ही इथे हे मिक्सरच्या भांड्यातसुद्धा करू शकतात. फक्त असं थोडंसं जाड ठेवायचं आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे. तर आता एक बॅच करून घेतली, सेकंड बॅच घातली आहे आणि त्यानंतर इथे एक वाटी उकडून घेतलेला राजमा घातला आहे. तर राजमाच्या ऐवजी तुम्ही इथे काबुली चण्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सुद्धा आपण असं थोडंसं नाही का जाडसरच असं फिरवून घेतलं आहे आणि मोठ्या ताटामध्ये काढून घेतलं आहे. हे बघा किती छान असं सुंदर सारण तयार आहे. आता याला थोडंसं बाइंडिंग मिळण्यासाठी मी इथं अर्ध्या बटाट्याचा वापर करते आहे. तर बटाट्याऐवजी तुम्हाला जर बटाटा वापरायचा नसेल तर तुम्ही इथे एक चमचा बेसन पिठाचाही वापर करू शकता. त्यानंतर एक क्यूब मी इथे मुलांना आवडतं म्हणून चीज घातला आहे याच्यामध्ये. चीज इथे तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला घातला. त्यानंतर मुठभर चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर प्रत्येकी एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, चाट मसाला, पेरी पेरी मसाला, लाल मिरची पावडर, धणे पावडर आणि अर्धा छोटा चमचा आपण काळी मिरी पावडरसुद्धा घातली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं.
आणि एक ते दोन चमचे लिंबाचा रस घालायचा, म्हणजे या सारणाला अशी छान चटपटीत टेस्ट येते आणि त्यामुळे ना खायला मुलांनासुद्धा ते आवडतं. मुलं अशा काही भाज्या खात नाही तर तुम्ही अशा पद्धतीने मुलांना भाज्या खाऊ घालू शकता. फक्त एवढंच की मेहनत थोडीशी जास्त घ्यावी लागते. आता आपण हे सारण बाजूला तयार करून ठेवलं आहे. त्यानंतर इथे मी अगदी छोट्या छोट्या चपात्या लाटून घेतल्या आहे. तर चपाती आपल्याला एका बाजूने चांगली भाजून घ्यायची आहे आणि एका बाजूने अर्धवट कच्ची ठेवायची आहे, म्हणजे पूर्ण न भाजता ती थोडीशी कच्ची ठेवायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि जी पूर्ण भाजलेली बाजू आहे ती वरती ठेवायची आहे आपल्याला. त्यानंतर मुलांच्या आवडीचा कोणताही सॉस इथे तुम्ही लावू शकता किंवा कोणत्याही सॉसचा वापर न करताही हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर इथे मी हा सॉस लावून घेतला. त्यानंतर जी चटणी आपण पुदिन्याची तयार केली ती सुद्धा चमचाभर इथे स्प्रेड करून घेतली आहे. त्यानंतर आपण जे सारण तयार केले ना ते व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने तुम्हाला अर्धवट बाजूला लावायचं आहे, म्हणजे पूर्ण चपातीला न लावता हे अर्ध्या बाजूला लावायचं आहे. आणि सारण भरताना सुद्धा ते भरपूर असं भरायचं, म्हणजे तेवढ्याच जास्त भाज्या मुलांच्या पोटात जातात. तर आता त्यावर मी थोडीशी परत पुदिन्याची चटणी घातली आहे. इथे तुम्ही टोमॅटो केचपचा सुद्धा वापर करू शकता. आता राहिलेला अर्धा भाग त्याच्यावर फोल्ड करायचा आणि दाखवलेल्या पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तव्याला थोडंसं बटर लावून स्प्रेड करून घेतलं आहे. त्याच्यावर जे आपण tacos बनवले होममेड आपले ते tacos ठेवायचे आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत मीडियम टू लो गॅसवर आपल्याला हे भाजायचे आहे. भाजत असताना काय करायचं, कडेकडेने त्याला थोडंसं नाही का बटर सोडत राहायचं किंवा तूप सोडायचं, म्हणजे ते छान वरची बाजू आहे ना त्याची क्रिस्पी होते आणि मस्त ते रेडीमेड टॅकोससारखे क्रंची लागतील. आता याच्यामध्ये मुलांना आवडत असेल ना तर तुम्ही चीजसुद्धा स्प्रेड करून घालू शकता, म्हणजे आतमध्ये ते आपण जेव्हा फिलिंग भरली ना तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये चीजसुद्धा घालू शकता. पण मी इथे थोडंसं हेल्दी वेने बनवत आहे मुलांसाठी, थोडंसंच चीजचा वापर केला आहे तर तेवढं चीज मुलांना चालतं तेवढं तुम्ही देऊ शकता, अतिप्रमाणात देऊ नये फक्त. आता हे सर्व करताना फक्त थोडंसं डेकोरेटिव्ह पद्धतीने केलं ना की मुलं सहज आवडीने खातात आणि मुलं काय मोठे काय सगळेच जणांना खूप आवडेल हा पदार्थ. आणि तुम्हालाही broccoli स्टफ tacos आवडले असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे विविध पद्धतीने तुम्ही मुलांना हे बनवून खाऊ घालू शकतात किंवा टिफिनलासुद्धा देऊ शकतात. आता काही उपयोगी टिप्स सांगते. तर ही चटणी जी आपण बनवली आहे पुदिन्याची ती आठ दिवस खूप छान राहते, अगदी अशीच राहते, रंगसुद्धा बदलत नाही. फक्त ती एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आणि आपण ज्या ज्या भाज्या आज या पदार्थामध्ये घातल्या आहे त्याऐवजी तुम्ही आणखीन व्हेरिएशन त्याच्यामध्ये करू शकतात. आणि भाज्या जेवढ्या बारीक तुम्ही चिरून घेतल्या ना तर तेवढं ते बारीक असल्यामुळे मुलांना ते कळूनसुद्धा येत नाही. तर त्यासाठी तुम्ही तो प्रयत्न करायचा आहे की भाज्या अगदी बारीक चॉप करायच्या आहे. आणि आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.